नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. पहिल्यांदाच जर व्हिडिओ पाहत असाल आणि आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा नंबर आहे. विषय घेऊन आलेलो आहोत, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार का आणि भाजप सुद्धा घेणार का? हे सध्या हा विषय मीडियावरती जोरदार चालू आहे, कारण नुकतीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दिल्ली दौरा झाला आणि यामध्ये असं सांगितलं जातं की भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे तक्रार देवेंद्र फडणवीस यांची केली. म्हणजे सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुका चालू आहेत, म्हणजे होणार आहेत आणि वातावरण भरपूर असं तापलेलं आहे. यामध्ये इकडच्या पक्षातले लोक इकडं जा वेगळ्या पक्षात जात आहेत, महायुतीचे कार्यकर्ते एकमेकांच्या मध्ये भेसळ होत आहे. म्हणजे सध्या जर आपण बघायला गेलं तर महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये कुठला गोंधळ चालू आहे हे प्रत्यक्ष आपल्या उमेदवारांना, कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती नाही आहे. म्हणजे इतकी परिस्थिती झालेली आहे. यापूर्वी कसं असायचं की केव्हा स्थानिक स्वराज्य निवडणुका होऊन जायच्या हे लोकांना कळायचं सुद्धा नाही. म्हणजे इतकं पक्षाचा विषय जास्त या ठिकाणी येत नव्हते. परंतु सध्या या मीडियाच्या जगामध्ये, बातम्यांमध्ये या स्थानिक स्वराज्य निवडणुकांचा सुद्धा विषय अगदी टॉप लेवलला गेलेला आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. जास्त वेळ न घालवता आपल्या विषयाकडे वळूया. तुमच्या कुंडलीच्या द्वारे आपण अभ्यास करायचा आहे की खरोखरच असेही त्यांच्या कुंडलीमध्ये सध्या योग आहेत का. दोन नऊ फेब्रुवारी एकोणीसशे चौसष्ट साली त्यांचा जन्म झालेला आहे. त्यावेळी होता रविवार. धनु रास प्रथम स्थानामध्ये लिहिलेली आहे. दिवसभर चंद्र हा मूळ नक्षत्रामध्ये त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. म्हणजे मूळ नक्षत्रामध्ये धनु धनु राशीमध्ये मूळ नक्षत्र येतं, त्यामुळे दिवसभर त्यांचं आपण जर कुंडली बघितली तर मूळ नक्षत्र येत आहे आणि रास त्यांची धनु येत आहे आणि त्याच्याबरोबरच केतू सुद्धा आहे. म्हणजे ज्या गोष्टी समाजाकडून आपल्याला मिळालेल्या आहेत किंवा दैवी गोष्टी मिळालेल्या आहेत त्या गोष्टी काढून घेण्याचे योग त्यांच्या कुंडलीमध्ये आहेत. हे आपण त्यांच्या दोन हजार साली त्यांच्या मुलांचा ॲक्सिडेंट झाला पाण्यामध्ये बुडून, हे आपल्याला माहिती आहेच. त्यामुळेच की काय त्यांना ही गोष्ट भोगावी लागलेली आहे. मकर राशीमध्ये रवी, मंगळ, बुध या ठिकाणी मंगळ हा सुद्धा मकर राशीमध्ये उच्चेचा आहे. शनी कुंभ स्वतः स्वराशीमध्ये आहे. शनी ग्रह हा सुद्धा चांगला आहे, परंतु त्या ठिकाणी मंगळ आणि बुध हे कुंडलीमध्ये एकत्र आपण या ठिकाणी बघू शकतो. आणि मकर राशीतला रवी सुद्धा तितकासा म्हणजे शनीच्या राशीमधला रवी हा कुंडलीमध्ये तितकासा चांगला समजला जात नाही. मीन राशीमध्ये शुक्र आणि गुरु आहेत. आपल्याला माहिती आहे पत्नीची साथ सुद्धा त्यांना चांगल्या पद्धतीने सध्या मिळालेली आहे. सध्याच त्यांची कुंडली पाहता आणि सध्याचं ग्रहमान पाहता आपण जर बघायला गेलं तर गुरु हा सध्या कर्क राशीमध्ये आहे आणि तो नंतर पुन्हा मिथुन राशीमध्ये येणार आहे. हा त्यांच्या दृष्टिकोनातून चांगला योग आहे. शनी मीन राशीमध्ये आहे. सध्या शनी हा गुरु आणि शुक्रावरून जात आहे आणि राहू केतू राहू कुंभ राशीमध्ये आहे म्हणजे शनीवरून जात आहे आणि केतू सिंह राशीमध्ये आहे. या सर्व ग्रहमानाचा विचार करता सध्याच्या घडीला म्हणजे येणाऱ्या तीन वर्षामध्ये सुद्धा असा योग त्यांनी राजीनामा देण्याचा किंवा रुसण्याचा किंवा नाराज होऊन राजीनामा त्यांच्याकडून घेण्याचा सुद्धा म्हणजे भाजपकडून सुद्धा राजीनामा घेण्याचा असा कोणताही योग त्यांच्या कुंडलीमध्ये या ठिकाणी माझ्या दृष्टिकोनातून दिसत नाही. तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही जर प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी पुन्हा एकदा म्हणजे संपर्क करू शकता. जन्म जन्मतारीख शेअर करायची आहे, आम्ही तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. नमस्कार.